चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. तर आज करत आहोत अंड्याची भुर्जी. कांदा चिरून घेणार आहोत. बारीक असा कांदा चिरून घ्यायचा आपल्याला. जरा वेगळी रेसिपी करणार आहे, बघा तुम्ही कधी केली का सांगा मला कमेंटमध्ये. हे बघा छानसं चिरून झालेलं आहे. आता आपण फोडणी तेल गरम झालेलं आहे आपलं. आता टाकत आहोत कांदा. थोडंसं मीठ. कांदा लाल झाला आपला. टमाटर टाकत आहोत एक, दोन कांदे आणि एक टमाटर. आता टाकत आहोत मीठ. आता टाकत आहोत थोडीशी कोथिंबीर. धना पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, घरचा मसाला, थोडीशी हळद. छान परतून झाले. आता टाकत आहोत 3 अंडे. आपली भुर्जी तयार आहे. आता बनवत आहोत आपण डोसा. अशा पद्धतीने आपला डोसा तयार करून घेणार आहोत.
आता थोडंसं तेल सोडत आहोत. तयार आहे आपला आता डोसा. त्याच्यावर टाकत आहोत आपण टमाटा सॉस. थोडासा चाट मसाला. आता ह्याच्यावर टाकत आहोत भुर्जी. हे मुलांना खूप आवडतं आहे, तुम्ही करून बघा एकदा. थांब. दोन मिनिट. तर तयार झालं हे पण. तर टाकत आहोत थोडंसं चाट मसाला. असं करून द्यायचं मुलांना, मुलं आवडीनं खातात. माझ्या छोट्या मुलाने सांगितले करायला, त्यामुळे चालू आहे.
हे बघा, असं तयार केलेलं आहे, बघू शकताय. तर आवडलं तर करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं. बघू शकता. चला, भेटू पुढच्या व्हिडिओत.